हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा पाठवा. कारण ज्यावेळी मुलीचं लग्न होतं आणि ते आपलं घर सोडून, माहेर सोडून ती सासरी जाते, त्यावेळी आईच्या जीवाची काही वेगळीच घालमेल होते. वीस बावीस वर्ष आपल्या माहेरी घातलेले, आपल्या भावंडामध्ये, आपल्या आईवडिलांच्या सानिध्यामध्ये तिनं आपला काळ अगदी आनंदानं घातलेला. आणि लग्न तर जीवनामध्ये करणं गरजेचीच गोष्ट आहे, कारण आईवडिलाच्या माघारी भाऊ बहीण कोणाचीही कोणी नसतात. त्यासाठी लग्न हे गरजेची गोष्ट आहे. त्यासाठी मुलीचं लग्न केलं जातं. परंतु ज्यावेळी ती आपलं माहेरचं घर सोडून सासरी निघायला जाते, त्यावेळी आईच्या मात्र काळजाचा घड तोडून नेल्यासारखंच तिला वाटायला लागतं. आणि प्रत्येक आईची ही घालमेल असते. परंतु ही घालमेल होते म्हणून ही घटना टाळता येत नाही, कारण याच्यामध्येच लेकीचं सुख सामावलेलं असतं. आणि ही जी रूढी परंपरा आहे ती अगदी सामाजिकदृष्ट्या बरोबर आहे. लग्न तर व्हावंच लागतं. होत नसेल तरी ते त्रा आईवडिलांना त्रास होतो, लग्न झालं तरी त्रास होतो. आणि दोन्हीच्याही कचाट्यामध्ये ज्यावेळेस आईवडील सापडतात तेव्हा त्यांच्या जीवाची काय घालमेल होते त्यांनाच विचारलं जाणं. आई सोडून ज्यावेळेस मुलगी आपल्या सासरला जाते त्यावेळेस आईचा कसा जीव घालमेल होतो लेकीला भेटण्यासाठी, ते या गीतामध्ये सांगितलेलं आहे. ती म्हणते, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगवा पाठवा, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगवा पाठवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. नाव लेकीच ग घेता जात फिरे गरा गरा, माझे डोळे पुसणारी लेक गुंतली संसारा. बहिणीच्या रे भावानो बैलगाडी ही नटवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा.
रोज येती सपनात पण बोलत ती नाही. रोज येती सपनात पण बोलत ती नाही. भर चैताच्या उन्हात माझी सुकली गजाई. भर चैताच्या उन्हात माझी सुकली गजाई. चार दिस माहेरात त्याने मायेचा गारवा. चार दिस माहेरात त्याने मायेचा गारवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा पाठवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. आस लेकीच नसीब झालं कपाळ उघड. आस लेकीच नसीब झालं कपाळ उघड. धर धन्याच्या वाचून कोण घेईना लुगड. घर धन्याच्या वाचून कोण घेईना लुगड. कसई सरला तुम्ही, कसई सरला तुम्ही जुन दिवस आठवा. कसई सरलो तुम्ही जुन दिवस आठवा. माझा व्याकुळला जीव, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझी मालन भेटवा. माझी मालन भेटवा. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.